बिग बॉसच्या घरामध्ये नव्या सदस्याने म्हणजे संग्रामने ना इम्प्रेशन पाडायला सुरुवात केली आहे. त्याच्या स्टाईलने, त्याच्या डायलॉग्सने, त्याच्या फिटनेसने ना घरातले सदस्य खास करून पोरींमध्ये त्याची क्रेज वाढत चालली. म्हणजे तो जे बोलतो स्टाईलमध्ये, सेविज डायलॉग देतो, निक्कीच्या उलट बोलतो, ह्यावर जान्हवी इम्प्रेस झालाय. जान्हवी तर जान्हवी, एकीकडे ही आर्या, आर्या त्याच्या फिटनेसवर, त्याच्या बॉडीवर, तो कसा पुशअप वगैरे मारतो त्याच्यावर फिदा झालाय. आणि आता सध्या तर निक्कीच्या तो वाकड्यात गेलाय, म्हणजे तो ठरवूनच आलाय की निक्कीला टार्गेट करावं किंवा निक्कीला धडा शिकवावं. पण कोणास ठाऊक पुढे जाऊन निक्की आणि संग्रामचीच जोडी बनेल, कारण संग्राम तर आता स्ट्रॉंग प्लेअर वाटतोय, कारण जसा त्यांनी एंट्री घेतलाय आणि जसा तो बेधडक स्टाईलने बोलायला स्टार्ट झालाय तर तो एक स्ट्रॉंग प्लेअर वाटतोय आणि निक्की तर स्ट्रॉंग प्लेअर आहेच. तर या गेमसाठीच निक्की आणि संग्रामची पुढे जाऊन जोडी बनेल का? निक्की गेमसाठी अरबाजला धोका देईल का? किंवा गेमसाठीच संग्राम निक्कीशी हात मिळवेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना आपल्या Marathi Colour चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.